ओके, तर नमस्कार मित्रांनो, मी आहे Suyog Mahadik, तुमचा मराठी युट्यूबर. सध्या मी आहे मालाड वेस्टमध्ये. मालाड वेस्टमध्ये या कारणासाठी आलोय. विचार केला तुम्हाला zudio, एक मालाड वेस्टचा एक zudio म्हणून स्टोअर आहे, त्या स्टोअरमध्ये जाऊन तुम्हाला काही कलेक्शन दाखवा. आणि मी इंस्टाग्रामवर झुडिओचे भरपूर रील्स बघितले. तर हा व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत बघा. चॅनलवर जर नवीन असणार चॅनल लाईक करा, शेअर करा. अं, जे मालाड वेस्ट आहे, Kanchpada या एरियामध्ये आहे आणि असे डिटेलमध्ये मी तुम्हाला लिंक माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये देईन. तर तुम्हाला हे समोरच दिसतंय zudio मालाड वेस्टला. ॲक्च्युली हा रोड आहे आणि ह्या ह्याच्या पाठी ह्या बिल्डिंगच्या राईट साईडला एक रोड गेला, मेट्रो आहे. त्या मेट्रो मेट्रो पकडून मी आलो आणि या समोरच झुडिओचं स्टोअर आहे. तर आपण जाऊया आतमध्ये. तर मित्रांनो, हा आहे झुडिओचा स्टोअर. खाली हा ग्राउंड फ्लोअर एरिया आहे. तर आज संडे आहे, तर बघू शकता क्राऊड आहे आणि हा तिकडे तो बिलिंग काउंटर आहे. आणि आता आपण हा ॲक्च्युली लेडीजवेअर सेक्शन आहे. मी तुम्हाला ग्राउंड फ्लोअरचा लेडीजवेअर सेक्शन एक्सप्लोअर करतो. तर इकडे एम आर पी लिहिलेले वरती थ्री डबल नाईन. तर हे यांचे कलेक्शन्स आहेत. तर काही कलेक्शन्स असे आहेत ते तुम्ही समरमध्ये यूज करू शकता. मी फॉर एक्झाम्पल दाखवतो तुम्हाला. जसं बघा इकडे बघू शकता तुम्ही, हा एक तर हे टॉप आहे आणि याची प्राइस आहे फोर डबल नाईन, चिपेस्ट प्राईसमध्ये आहे टॉप. तर बाकी कलेक्शन पण आहे, तुम्हाला इकडे दाखवतो मी. हे सगळे हे टी शर्ट्स आहेत, लेडीजवर टी शर्ट्स. तर ह्याची प्राइस मला बघा, हा थ्री डबल नाईनचा आहे, ठीक आहे. परत हा पण एक मला छान वाटतोय. याची प्राइस तुम्हाला मी सांगतो three double nine, three double नाईनची price आहे. म्हणजे तुम्ही समरमध्ये हे कलेक्शन्स, हे टी शर्ट्स वगैरे असे घालू शकता. बाकी इकडे एक यांचं लेडीजवर सेक्शन आहे टू डबल नाईन. ह्या लोकांनी पूर्ण टेबलवर डिस्प्ले केलेलं आहे. तर याच्यामधले सगळे टी शर्ट्स आहेत, सगळे टू डबल नाईनचे टी शर्ट्स आहेत. हे सगळे हे तुम्हाला इकडे दिसतात आहे, सगळे टू डबल नाईनचे टी शर्ट्स आहेत. आणि हे सेवन डबल नाईनचे डेनिम्स आहेत इकडे. हे बघा, हे सगळे सेवन डबल नाईन्स आहेत. आणि इकडे हे बघा, हे पण टी शर्ट्स आहेत टू डबल नाईन. हे सगळे टी शर्टचे कलेक्शन्स आहेत. व्हाईट कलरमध्ये पण आहे टू डबल नाईनमध्ये सगळे टी शर्ट्स आहेत, लेडीजवर टी शर्ट्स. परत इकडे पण टेबलवर ह्याला पण डिस्प्ले केलेत. तर एक रॅन्डम तुम्हाला मी प्राईस वन डबल नाईन सगळे टी शर्ट तुम्हाला एकशे नव्याण्णवला पडतील. आणि हा कलेक्शन मला चांगला वाटतोय. मल्टिपल कलर्स आहेत इकडे, सगळे one double nine T shirts. परत हे एक मॅनिक्युनवर मी बघ बघतोय, उन्हाळ्यामध्ये हे घालू शकता. सेवन डबल नाईन हे मॅनिक्युनवर जे सगळे दिसत नाही, सेवन डबल नाईन प्राईस आहे याची. परत इकडे पण हे सिक्स डबल नाईन प्राईस आहे. जर मी कपडा कपडा बघायला गेलो तर पातळ कपडा आहे, तर तुम्ही हे उन्हाळ्यामध्ये घा घालू शकता. मला थोडं कलरमधले कलेक्शन्स I think एवढेच आहेत, एवढेच ऑप्शन्स आहेत त्यांच्याकडे.
हे सगळे कुर्तीज आहेत, थ्री डबल नाईनचे सगळे कुर्तीज आहेत. पूर्ण ह्या लोकांना टेबलवर डिस्प्ले केले. थ्री डबल नाईन कुर्तीज या सगळ्या तुम्हाला कुर्तीज दिसतात, सगळ्या थ्री डबल नाईन प्राईस आहे यांची. हे पण काही कुर्तीजचे कलेक्शन आहेत. ह्याची प्राईस आहे seven double nine. Multiple sizes मध्ये तुम्हाला मिळून जातील. हा पूर्ण यांचा जो सेक्शन आहे कुर्तीचा सेक्शन आहे हा पूर्ण. परत इकडे हे काही टी शर्ट्स आहेत, हे सगळे three double nine M R P आहे यांची. तर हे तुम्ही उन्हाळ्यामध्ये घालू शकता. जर ह्याचं कापड बघायला गेलं तर एकदम पातळ कापड आहे. थ्री डबल नाईन प्राईस आहे. परत इकडे बघू शकता, इकडे पण यांच्याकडे मल्टिपल कलर्स आहेत. ते टी शर्ट्स आहेत, लेडीजवर टी शर्ट्स, म्हणजे ह्याला टॉप्स, लेडीजवर टॉप्स आहेत हे सगळे. तर हा पूर्ण टॉपचा सेक्शन आहे इकडे. आणि मित्रांनो ह्यांचा वरती पण ग्राउंड फ्लोअरला, आता आपण ग्राउंड फ्लोअरला होतो, तर वरती पण फर्स्ट फ्लोअरला ह्यांचं मेन्स कलेक्शन आहे. तर आपण जाऊया फर्स्ट फ्लोअर. ह्या यांचा आहे फर्स्ट फ्लोअर. आणि इकडे kids wear, women's wear, ethnic wear तुम्हाला इथे मिळून जातील. समोरच जर मी बघतोय हे सगळे two double nine, three double नाईनचे T shirt shirts आहेत. तर मेन्सवेअरमध्ये I think best collection आहे. हे शर्ट्स आहेत सेवन सेवन डबल नाईनचे. आणि ह्या लोकांचे कलेक्शन्स आहेत. तिथे तुम्हाला ते डॅनिम दिसतंय, तर डॅनिमची प्राईस मी तुम्हाला सांगतो, सिक्स डबल नाईनची डेनिम आहे. आणि हा एक शर्ट आहे, मला आवडला आहे स्पेशली, उन्हाळ्यामध्ये तुम्ही घालू शकता. याची प्राईस आहे फाय डबल नाईन. परत इकडे किड्सवेअर सेक्शन पण आहेत. हे हे वन फोर्टी नाईन प्राईस आहे. हे जेवढं डिस्प्ले केलं सगळे एकशे एकोणपन्नास रुपयाला तुम्हाला मिळतील. हे टॉपवेअर आहेत ना मित्र? टॉपवेअर आहे ना हे सगळं? किड्स टॉपवेअर आहेत ना? ऑफरमध्ये आहे काय? ओके. तर हे जे तुम्हाला डिस्प्ले केलेलं दिसतं हे थ्री डबल नाईन याची प्राईस आहे. किड्सवेअर टॉपवेअर आहेत लहान मुलांचे. तर तिकडे पण नऊ ते पाच, nine to five years girls. परत तिकडे पण एक कलेक्शन आहे थ्री डबल नाईन. परत ह्या लोकांनी इकडे एक डिस्प्ले केलेलं आहे. ॲक्च्युली हे जे डिस्प्ले केलेलं आहे सगळं वन फोर्टी नाईनचं तुम्हाला भेटून जाईल किड्सवेअर. परत इकडे हे टू फोर्टी नाईनचं आहे सगळं. हे जे डिस्प्ले केलेलं आहे दोनशे एकोणपन्नास. आणि यांचे काही शूज कलेक्शन पण आहेत, फुटवेअर कलेक्शन. जसं हे तुम्ही समोर बघू शकता सेवन डबल नाईनचे सगळे हे शूज आहेत. परत तिकडे पण शूज आहेत हे. तर seven double nine M R P आहे तिथं. आणि इकडे जे शूज आहेत हे सगळे ट्रिपल नाईनचे शूज आहेत. हे सगळं ट्रिपल नाईनचे शूज आहेत. परत हे टू डबल नाईन.
ओके, तर मित्रांनो, हे जे टू डबल नाईन चं ह्या लोकांनी डिस्प्ले केलेलं आहे, तर हे फ्लिपफ्लॉप्स आहेत. हे सगळे टू डबल नाईनचे फ्लिपफ्लॉप्स आहेत, मल्टिपल कलर्समध्ये आहेत. तर ह्या लोकांनी सगळे टू डबल नाईन, इकडे थ्री डबल नाईनचे फ्लिपफ्लॉप्स आहेत. हे. हे बघा, पूर्ण डिस्प्ले फ्लिपफ्लॉप्स ह्या लोकांनी डिस्प्ले केले सगळे. हे इकडे बघू शकता, थ्री डबल नाईनचे टी शर्ट्स आहेत, मेन्सवेअर टी शर्ट्स. आणि हे सगळे सिक्स डबल नाईनचे बॉटम वेअर आहेत हे सगळे. आणि हे ट्रॅक पॅन्ट्स आहेत फोर डबल नाईन हे सगळे. इकडे सिक्स डबल नाईनचे सगळे, तर हे सगळे सिक्स डबल नाईनचे ट्रॅक पॅन्ट्स इकडे आहेत. आणि इकडे टी शर्टचे कलेक्शन आहेत, मल्टिपल कलेक्शन, मल्टिपल कलर्समध्ये. वरती पण तुम्ही बघू शकता, त्या लोकांनी डिस्प्ले केले टी शर्ट्स. तर एका टी शर्टची price four double nine price आहे. आपण एक व्हाईट कलरमध्ये टी शर्ट्स आहे, फोर डबल नाईन. तर मित्रांनो, हे स्लीपर्स कलेक्शन आहे तिकडे. तर एकाची प्राईस आहे एकशे नव्याण्णव, वन डबल नाईन. तुम्हाला वन डबल नाईनमध्ये स्लीपर्स मिळून जातील. क्वालिटी पण चांगली आहे, म्हणजे एक दोन वर्ष, तीन वर्ष तुम्हाला बघायला नको. आणि इकडे समोर फोर डबल नाईनचे शर्ट्स आहेत इकडे. हे तुम्ही उन्हाळ्यामध्ये घालू शकता. बघा, चांगलं कलेक्शन आहे शर्टचं. परत हे हा एक वेगळा कलर आहे, फोर हे फोर डबल नाईनचे तुम्हाला मिळून जाते. तिकडे ह्या लोकांनी थ्री डबल नाईनचे टी शर्ट्स डिस्प्ले केलेले आहेत. तर हे सगळे फुल स्लीव टी शर्ट आहेत. आणि सिक्स डबल नाईनचे डॅनिम्स आहेत, हे बघू शकता इकडे सिक्स डबल नाईन डॅनिम्स आहेत सगळे हे. आणि परत इकडे हे sports wear type T shirts आहेत. हे एकाची प्राइस मी तुम्हाला सांगतो. ओके, एकाची प्राइस आहे फाय डबल नाईन. म्हणजे एक टी शर्ट तुम्हाला फाय डबल नाईनला भेटून जाईल इकडे. हे इकडे बघू शकता, टू डबल नाईनचे सॉक्स वगैरे तुम्हाला मिळून जातील इकडे. Two double nine, one four nine, three double nine, multiple M R पीजमध्ये तुम्हाला सॉक्स इकडे मिळून जातील. Three forty nine, three double nine. तर ह्या लोकांनी हे सॉक्सचं सगळं डिस्प्ले केलेलं आहे. आणि हे सगळे हाफ पॅन्ट्स आहेत, आपण मराठीमध्ये बोलतो हाफ चड्ड्या. हे सगळे तुम्हाला one sixty nine, one forty नाईनच्या हे, हां ओके, वन सिक्स्टी नाईनच्या रेंजमध्ये तुम्हाला हे भेटून जातील. हाफ पॅन्ट्स आहेत हे.
मग तर मित्रांनो, मी माझा व्हिडिओ इकडे एंड करतो. हा व्हिडिओ आवडला असेल माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अं, हा व्हिडिओ होता zudio स्टोर जो आपण मालाड वेस्टला एक्सप्लोर केला केला. हा ट्रॅव्हलिंगचा व्हिडिओ होता. तर मित्रांनो, आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटूया.